या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. देशमाने येथे अज्ञात वाहनाच्या धडकेत 6 वर्षीय शाळकरी मुलगी ठार झाली आहे. दिनांक 13 मार्च बुधवार रोजी नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर देशमाने येथील चारी क्रमांक 45 जवळ समृद्धी प्रदीप जगताप ही 6 वर्षीय चिमुरडी आपल्या आई व भावासोबत शाळा सुटल्यानंतर घरी परतत असताना पाठीमागून आलेल्या अज्ञात भरधाव वाहनानं चिमुरडीला जोरदार धडक दिली. या धडकेत चिमुरडीच्या डोक्याला व हातापायाला गंभीर इजा झाल्यानं तिला तात्काळ उपजिल्हा रुग्णालय येवला येथे दाखल करण्यात आले होते. मात्र त्याआधीच तिची प्राणज्योत मावळल्यानं चिमुरडीच्या आईनं उपजिल्हा रुग्णालय येवला येथे मोठा टाहो फोडला. आपली चिमुरडी पुन्हा उठेल व आपल्यासोबत येईल असं ती आई जोरजोरात म्हणून रडत होती. दरम्यान या संदर्भात येवला तालुका पोलिसात माहिती देण्यात आली असून पुढील तपास येवला तालुका पोलीस आता करत आहेत. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत येवला शहरातील एकमेव Advita live cake shop. Truffle cake, black forest, red velvet, all theme cake, doll cake, double decker तसेच 80 किलोपर्यंत बिग केक, सर्व प्रकारचे केक लाईव्ह आणि फ्रेश तयार करून मिळेल. एकदा घ्याल तर पुन्हा याल. प्रोप्रायटर सुमित चव्हाण, अद्विता केक, बुरुडगल्ली, येवला. मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुडगल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.